तर सगळ्यात महत्वाचा असतो तुम्हाला तुमचा कार्यकर्ता निर्माण करता आला पाहिजे आणि झालेला कार्यकर्ता हा टिकवता आला पाहिजे. ज्या नेत्याकडे कार्यकर्ते सतत बदलताना दिसतात त्या नेत्याचं राजकारण संपण्यात जमा होतं, कायम लक्षात ठेवा. मी अनेक महाराष्ट्रातली अशी उदाहरणं त्या ठिकाणी देऊ शकतो. एखादा आपल्याला वाडा बांधायचा, लक्षात घ्या, मिस्त्रीच्या हातात फक्त वाडा बांधा दिला तर मिस्त्री वाडा बांधू शकत नाही, पण त्यासाठी प्रत्येकाचं तितकंच महत्व आहे. हा सुंदर असा तुमच्या आयुष्याचा राजकीय वाडा जर निर्माण करायचा असेल तर आपल्याला कार्यकर्ता खूप महत्वाचा आहे. कार्यकर्ता कसा निर्माण होतो? पैसे दिले म्हणून कार्यकर्ता कधी भेटत नसतो. पैसा आज आहे उद्या नाही. पैसा दिला म्हणून कार्यकर्ता येत नसतो, कार्यकर्त्याला जीव लावायला लागतो. कार्यकर्त्याच्या अडीअडचणीला, त्याच्या संकटात आपल्याला स्वतः जाऊन उभं राहावं लागतं. आणि हे करत असताना कार्यकर्त्यांना सतत आपल्या भाषणाच्या माध्यमातून, आपल्या बोलण्याच्या माध्यमातून त्याला कायम असं पेटवून ठेवायला लागतं. त्यावेळेस खऱ्या अर्थाने कार्यकर्ता आपल्यापाशी टिकवून राहतो. त्याच्याकडे नेतृत्वाचा अभाव असतो, पण त्याच्याकडे काय असतं? वक्तृत्व असतं. आणि तो उभाच असतो हात वर करून. शेवटी इलाज नसतो, घे बाबा दिला. आणि जो भाऊ असं काय ठोकायला चालू करतो, संपला विषय. आणि हळूहळू हळूहळू लोकांना वाटतं कार्यक्रम हेच भरवलेला होता, हे नामधारी वर बसलेले होते. मग भैया साहेब स्वतः म्हणतात, बाळा ये तू ये, शेजारी बस जरा, शेजारी बस. का? कर्तृत्व कुणाचं? तुमचं. नेतृत्व कुणाचं? तुमचं. दातृत्व कुणाचं? तुमचं. वक्तृत्व कुणाचं? त्याचं. मोठा कोण होतो? तो. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बऱ्याचदा घडले, प्रत्येक ठिकाणी वक्तृत्व लागत, ठिकाणी वक्तृत्व पण लागत नाही, काही ठिकाणी त्याला कर्तृत्वाची पण जोड असायला लागते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे बोलायला शिका. आता आपल्याकडे फार वेळ नाहीये, पण जेवढ्या कमी वेळामध्ये तुम्हाला जास्त जेवढं मला सांगता येईल मी तेवढंही सांगण्याचा त्या ठिकाणी पटपट प्रयत्न करतो. लक्षात घ्या, आपलं भाषण का शिकायचंय? तुम्ही राजकारणात जा, समाजकारणात जा, कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, जो उत्तम बोलू शकतो तर त्याची माती त्या ठिकाणी विकू शकतो. हे मी सांगण्याची गरज नाही, कारण की माझ्या माहितीनुसार तुम्ही खूप अनुभवी या ठिकाणी माणसं आहे, त्यामुळे तुम्हाला या क्षेत्राबद्दल सांगण्याची काही विशेष गरज वाटत नाही. तरी सुद्धा सांगतो, काय लक्षात ठेवायचं, उभं कसं राहावं. भाषणातला सगळ्यात पहिला मुद्दा, उभं कसं राहावं. मी असं थांबण्याची, त्या बाईशी काहीतरी चाळे करत बसण्याची, ते चुकून होतं, आपण मुद्दामून करत नाही, पण ती भीती वाटण्याचा एक प्रकार असतो. उभं राहताना खांद्याच्या अंतरात पाय पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, आता साहेब बघा, हे साहेब आमच्या ओळखीचे आल्यापासून आम्ही भरपूर गप्पा मारल्या. आता मी त्यांच्याकडे बघितलं, त्यांनी स्माईल दिली, माझं भाषण गडबडतं, बरोबर आहे, सगळ्यांशी होतं. ओळखीचा कोणी असेल, आपल्याकडे बघितलं, हसला, आपली गडबड चालू होती. मग आपल्याला काय करायचं असतं अशा वेळी, प्रत्येकाच्या डोक्याकडे बघायचंय. हा कोपरा, तो कोपरा, तो कोपरा, तो कोपरा, प्रत्येकाच्या डोक्याकडे बघायचं. भीती बऱ्यापैकी अर्धी कमी होऊन जाते. वाटतं एखाद्याला लिहून घ्यायची ते मध्ये लिहून घेऊ शकतात, लक्षात राहत असेल तर अधिक उत्तम, सर्वोत्तम. लक्षात ठेवायचं, हा कोपरा, तो कोपरा, तो कोपरा, तो कोपरा. कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आपले आदरणीय, बघा मी कुणाच्या डोळ्यात डोळे घालून बघत नाही, पण माझा कॉन्फिडन्स मी एकदम हाय ठेवतोय. म्हणजे त्यासाठी तुम्ही आता बरेच, आता मी कुणाची नावं नाही घेत बसत, हे कोण कसं बोलतं ते तुमचं तुम्ही आता मनामध्ये इमॅजिन करा की पूर्ण 360 व्ह्यू आपण जोपर्यंत आपल्या लोकांना स्वप्न दाखवत नाही तोपर्यंत, आता ते स्वप्न पूर्ण करायचं नाही करायचं तो तुमचा प्रश्न आहे. स्वतःच्या सतसत विवेक बुद्धीने तो तुमचा विचार करावा, पण भविष्य सांगत असताना त्याच्यामध्ये स्वप्नाची कायम झालर तुमच्या भाषणात असली पाहिजे. जो वक्ता खरं बोलतो तो लोकांना आवडत नाही, लोकांना बरं बोलणारा वक्ता आवडतो. आणि कार्यकर्त्यांनी कायम नेत्याला खरं बोलावं. आपल्या बाकीच्या लोकांना बरं बोललं जातं पण नेत्याला खरं बोला. तर नेते विचारतात कसं काय आपलं वातावरण एक नंबर झाला, नादच नाही. त्यामुळे आपल्याला नेत्याला बोलत असताना तिथं खरं बोलायचंय आणि जनतेशी संवाद साधत असताना जनतेला जिथं बरं वाटते त्या स्वरूपामध्ये आपला प्रवास असला पाहिजे. की भाषण करत असताना बऱ्याचदा काय होतं माहिती का, एखादा शब्द आपला चुकून चुकीचा जातो. खरं तर आम्ही रात्री आमच्या नीरज दादासोबत एक चर्चा करत होतो की बाबा भाषण करत असताना तुमचा एखादा शब्द तुमचा अख्खं करिअर कोलॅप्स करू शकतो का, आणि त्यांनी सांगितलं हो करू शकतो. आणि त्याचं एक सुंदर उदाहरण आहे त्या ठिकाणी. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख, खूप मोठं नाव आहे, सगळ्यांना काय ते जगाला माहित असेल, काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि सहज त्यांच्या एकदा प्रचाराला गेले, प्रचाराला गेल्यानंतर असं एक वातावरण निर्माण झालेलं होतं की साहेब 100% निवडून येणार, काय वादच नव्हता त्याच्यामध्ये. आणि त्यांनी बोलत असताना सहजपणे बोलून गेले की जे आम्हाला सोडून गेले अशा मामूली लोकांची आम्हाला गरज नाही. साधं वाक्य होतं, जे आम्हाला सोडून गेले अशा मामूली लोकांची आम्हाला गरज नाही, ते निघून गेले. विरोधकांनी तोच मुद्दा लावून धरला आणि त्यांनी सांगितलं बघा एक मोठे साहेब त्या ठिकाणी बोलून गेले, गेलेले सोडून मामूली लोक. हे मामूली म्हणजे कोण आहेत लक्षात घ्या. मामूली, मा म्हणजे मारवाडी, मु मुस्लिम, ली मामूली, ली म्हणजे लिंगायत, आणि ह्या लोकांची आम्हाला गरज नाही. जवळपास 28,000 ते 30,000 मी चुकत नसेल तर साहेब, त्या एका गोष्टीने फटका पडला, साहेब पडले. तुमचा एक शब्द तुमचं आयुष्य कोलॅप्स करतो. त्यामुळं कुठल्या स्त्रीवर, कुणाच्या कमरेखाली, कुणाच्या जातीवर, कुणाच्या धर्मावर शक्यतो बोलू नये, बोलणं टाळावं. नाहीतर आपलं जेवढं करिअर एकदम उंचीवर गेलंय ते एका रात्रीत जाताना आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्रातले अनेक दिग्गज अशी उदाहरणं आहेत की सहजपणे शेतकऱ्यांवर आपण काहीतरी बोललो आणि ते अजूनही कधी कधी त्या ठिकाणी अनुभवायला लागतं. बऱ्याच काय तुमचा एक शब्द तुमचा नेत्याची इमेज डॅमेज करण्याचा प्रयत्न करत असतो. कायम डोक्यात ठेवा, तुमच्या एका एका शब्दाने तुमच्या नेत्याचं अख्खं करिअर त्या ठिकाणी अवलंबून असतं. समजा एखादी महिला अधिकारी आणि त्या महिला अधिकाऱ्याकडे तुम्ही गेले, समजा तुम्ही भैया साहेबांची माणसं आहेत, आपल्याकडे रोष आहे, आपल्याकडे राग आहे, एका महिलेने अन्याय केलाय, पण आपली बोलण्याची पद्धत जर ढासळलेली असली चुकून तिथं, लक्षात घ्या, बदनाम तुम्ही नाही, बदनाम तुमचा नेता होतो. लगेच दुसऱ्या दिवशी हेडलाईन, भैया साहेबांच्या कार्यकर्त्यांनी केली दादागिरी, लगेच न्यूज सगळ्यात चालू होते. त्यामुळं आपले शब्द हे शस्त्र आहेत आणि शस्त्राचा वापर करत असताना तो थोडा व्यवस्थित करता आला पाहिजे, हेही त्या ठिकाणी आपण लक्षात घेऊ. काय वाचावं तर लक्षात घ्या, काय वाचलं पाहिजे तर तुम्ही दररोजचं वर्तमानपत्र वाचा, त्याला अजिबात सोडू नका. तुमच्या परिसरातलं जे लोकल न्यूजपेपर येत असेल ते मन लावून सगळं व्यवस्थित वाचा. थोडं कायद्याचं ज्ञान आपल्याकडे आवश्यक आहे. म्हणजे जे बेसिक फंडामेंटल राईट्स आपण त्याला म्हणतो की बोलण्याचा अधिकार, चालण्याचा अधिकार, पोलीस स्टेशनचे ते काही बेसिक फंडामेंटल राईट्स वगैरे असतील, त्या थोड्या थोड्या गोष्टींचा आपल्याला एक वक्ता म्हणून चांगला अभ्यास असला पाहिजे. कळत न कळत आपल्या भाषणामध्ये याची सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही उदाहरणं दिली पाहिजे. जिभेचा व्यायाम करताना बघा, बऱ्याचदा भाषणाला उभं केल्यानंतर घसा कोरडा पडतो आपला.
पाय गळून जातात, पोटात खड्डा पडतो, भीती वाटते, घाबरल्यासारखं वाटतं, सगळं वाटायला लागतं. लक्षात घ्यायचं, स्टेजवर आलं ना, आपली जी जीभ आहे ते दाढेच्या आतल्या बाजूने एकदा अशी फिरवायची, परत खालच्या बाजूने फिरवायची, परत पुढच्या बाजूने फिरवायची, परत त्याच्या पुढच्या बाजूने फिरवायचं, हे करत राहायचं. तुमचा घसा कोरडा पडणार नाही. कधी भाषणाला गेलं वाटलं घसा सुकल्यासारखं वाटतंय, पटकन ती प्रोसेस चालू करा. त्याच्यामुळे काय होतं. आणि दुसरी गोष्ट, सकाळी ओंकार वगैरे म्हणत असाल, गरम पाणी पित असाल, थोडंसं व्यसन कमी करा. व्यसन केली की आपला शब्दांचा प्रॉब्लेम होतो. बघा, कोणाला तरी तो वृद्धाश्रम म्हणता येत नव्हतं, बऱ्याच लोकांना वक्तृत्व हा शब्द येत नाही अजून. वक्रत्व, वक्रत्व बरेच असं होतं. वक्तृत्व हा सुद्धा शब्द अनेक लोकांना त्या ठिकाणी येत नाही. त्याचं कारण काय, शिक्षण सोडून बरेच दिवस झाले. आपण चुकीचं आहे का? अजिबात नाही. नेता कधी चुकतो का हो? अजिबात नसतो. पण काय होतं, आपण शिक्षण सोडून बऱ्याच वर्ष झाल्यामुळं आपलं संस्कृतचे पुढे तरी झाल्यामुळं जर तुमची इच्छा असेल तर दररोज सकाळी अथर्व शीर्षाचं तुम्ही पठण करा, मनाने म्हणा, मोठ्याने म्हणा, ओम कर्णे विष्णुया देवा कर्णे भाद्रवीर्य जत्रा स्थिरे रंगस्तुष्टवासस्तुनुभिर्वेशेम देवहितुम यदायु. याने काय होतं, तुमच्या जिभेचा बऱ्यापैकी चांगला व्यायाम होतो आणि तुमचे शब्द बोलत असताना कुठे अडखळण्याचे त्या ठिकाणी चान्सेस थोडेसे कमी होतात. म्हणून आपला हा गुण पहिला शिकायचा आहे. आपल्या नेत्याला आपल्या कार्यकर्त्यांसोबत राहता आलं पाहिजे. गरीब घरी गेलं की मांडी घालून हाताने कुस्करून खाता आलं पाहिजे. त्याच ठिकाणी मोठ्या घरात गेल्यानंतर चमच्याने सुद्धा आपला खाता आलं पाहिजे. नाहीतर आमच्या चहापेक्षा किटल्या गरम असं आपण ऐकत आलेलो आहे. आमचा कार्यकर्ता मांडी घालून पुढे बसायला तयार होत नाही, अजिबात नाही, जमणार नाही, साहेबांचा माणूस आहे, खाली बसणार नाही. तर काय होतं, आपल्यामुळे आपल्या नेत्याची इमेज कुठेतरी डॅमेज होती. भाषण हा असा एक प्रकार आहे, दररोज तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल, वाचन करावं लागेल, लोकांचं ऐकावं लागेल, ऐकण्याची मानसिकता बदलावी लागेल. मला वाटतं सकाळपासून जे काही सत्र झाले त्या सत्रामध्ये माझ्यातला बराच पाठ अनेक लोकांनी घेतलाय. संघटना म्हणजे काय, संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कसं काम केलं पाहिजे, आणि मला असं वाटतं तुमच्यासारखी संघटना या महाराष्ट्रात कुणाचीच नाहीये. मी जेवढं आजपर्यंत ऐकले, अकलूजकरांची, सोलापूरकरांची संघटना ज्या पद्धतीने काम करते त्या पद्धतीने महाराष्ट्रात आजपर्यंत एकही संघटना इतकं चांगलं काम करत नाही. कुठल्याही गोष्टीचा वापर न होता सुद्धा सहजपणे निवडणूक आपल्या पार होतात. याचा अर्थ एकच, आपण संघटनेवर खूप चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे आणि ही आपल्याकडून त्या ठिकाणी शिकण्यासारखी गोष्ट आम्हालाही शिकायला भेटतं आणि अशीच उदाहरणं आम्ही महाराष्ट्रभर त्या ठिकाणी देत असतो.